नमस्कार, मी सुभाष मिसाळ बोलतोय, मोटिवेशनल स्पीकर आणि counsellor, मेडिकल ऍडमिशन प्रोसेस, Jay Vijay ACADEMY and career guidance Akluj. आज रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता. विद्यार्थ्यांनी पालक मित्र हो, नीटचा रिझल्ट झाल्यापासून अनेक जण आपण टेन्शनमध्ये होतो, पण ते टेन्शन काहीचं कमी झाले, कारण माननीय सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो रिनीट नाही किंवा घे घेण्यात येणार नाही अशा स्वरूपाचा आलेला आहे. परंतु तरीही ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क्स आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना मध्यम स्वरूपाचे मार्क्स आहेत असे विद्यार्थी आणि पालक अजूनसुद्धा गोंधळलेल्या अवस्थेमध्ये पाहावयास मिळतील मिळतात. अनेक जणांचे कॉल तशा पद्धतीचे आलेले आहेत की नेमका स्मार्ट निर्णय काय घ्यावा हे या ठिकाणी अशा विद्यार्थ्यांनी पालकाला काही समजेनासं झालेलं आहे. याचं कारण म्हणजे रिपीट करावं का ॲडमिशन घ्यावं, बरं ॲडमिशन घ्यावं तर बी एम एस घ्यावं, एम बी बी एस घ्यावं, बी एच एम एस घ्यावं का अदर कोर्सेसला घ्यावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे अनेक विद्यार्थी आणि पालकाला अनुत्तरित आहेत आणि त्याचीच उत्तरे देण्यासाठी हा खूप छान या या ठिकाणी आज मी व्हिडिओ बनवत आहे. सर्वांनी ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला आमचे जय विजय अकॅडमीचे व्हिडिओज छानपैकी ऐकायला मिळतील आणि तुम्हाला माहिती मिळत जाईल. तर विद्यार्थ्यांनी पालक मित्र हो, ज्या तुम्ही गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहात त्यांच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी खूप कमी म्हणजे जस्ट एलिजिबल एकशे बासष्ट ओपनसाठी एकशे बासष्टवरती ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे, साडेतीनशे, पावणे चारशे किंवा चारशे असे जे विद्यार्थी आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना जर वाटत असेल की आपण रिपीट करावं तर पहिल्यांदा थोडा वेळ थांबा आणि विचार करा की रिपीट कशासाठी आणि का. रिपीटचं भरपूर या ठिकाणी फॅड आपल्याकडे आलेलं आहे, पण कशासाठी एक वर्ष वाया घालता, कशासाठी एक वर्ष डोक्याला हेडॅक घेता आणि कशासाठी पैशाचा नाश करता रिपीट करून. जर रिपीट करून तुमचा फायदा होत असेल तर करा. तेच या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी सांग सांगणार आहे तुम्हाला. ज्या विद्यार्थ्याला दीडशे मार्क्स आहेत पहिल्या प्रयत्नामध्ये किंवा सेकंड रिपीटमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांनी रिपीट करून काय ठरवलं आहे किंवा काय ठरवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना दीडशे आहेत, दोनशे आहेत, अडीचशे आहेत, तीनशे आहेत, साडेतीनशे आहेत, अशा विद्यार्थ्यांनी रिपीट कशासाठी करायचं, तर त्यांना वाटत असेल आम्हाला एम बी बी एस पाहिजे. परंतु जर का तुम्हाला दोनशे मार्क्स असतील आणि रिपीट करून तुम्हाला जास्तीत जास्त अजून दोनशे त्यामध्ये प्लस झाले तर तुमचे चारशे मार्क्स होते. मग चारशे मार्क्सला तुम्हाला पुढील वर्षी तरी एम बी बी एस मिळणार आहे का, तर याचं उत्तर नाही असं असेल. मग एम बी बी एस तुम्हाला करायचं आहे म्हणून तुम्ही दोनशे, अडीचशे किंवा तीनशे मार्काला जर रिपीट करत असाल तर ते चुकीचं आहे.
कारण रिपीट करूनसुद्धा तुम्ही एम बी बी एसपर्यंत या ठिकाणी पोहोचू शकणार नाही. तुम्ही म्हणाल बी एम एस बी एम एसची इच्छा आहे आम्हाला. हो, बी एम एससुद्धा जर एखाद्या विद्यार्थ्याला समजा दोनशे मार्क्स आहेत आणि अशा विद्यार्थ्याला रिपीट करून बी एम एस मिळू शकतं का? तर दोनशे दोनशेमध्ये ज्यावेळेला तुमचे प्लस दोनशे होतील त्यावेळेला तुमचे चारशे मार्क्स होतील. चारशे मार्क्सलासुद्धा चालू वर्षी बी एम एस प्रायव्हेट मिळेल म्हणून शक्यता खूप कमी आहे. आणि मग अशी अशी जर परिस्थिती चालू वर्षी असेल आणि आपल्या तुम्हाला जर दोनशे मार्क्स असतील आणि तुम्ही रिपीट करायचा निर्णय घेतला असेल तर दीडशे, दोनशे, अडीचशेवाल्यांना तर थोडासा चुकीचा वाटतो आहे. जर तुम्हाला पुढील वर्षी जर प्रायव्हेटच कॉलेज मिळत असेल बी एम एसचं, तर चालू वर्षी त्याच बजेटमध्ये जर तुम्हाला इतर ठिकाणी अदर स्टेटमध्ये तशा पद्धतीचं कॉलेज मिळत असेल तर घेतलेलं कधीही चांगलं. कारण एक वर्ष वाया घालवून, एक वर्ष हेडॅक घेऊन, काही पैसे खर्च करून जर तुम्हाला पुढील वर्षीसुद्धा जर प्रायव्हेट बी एम एसलाच जर ॲडमिशन मिळत असेल किंवा मिळत नसेल, हीच जर परिस्थिती उत्पन्न होत असेल तर रिपीट कशासाठी? तर रिप माझा सल्ला असेल, कृपया अशा विद्यार्थ्यांनी बिलकुल रिपीट करू नका. कारण अदर स्टेटमध्ये तुम्हाला मॅनेजमेंट कोटा आहे किंवा ओपन स्टेटमध्ये कॅप राऊंडमध्ये सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं आहे. त्यासाठी प्रयत्न करा, रिपीटसाठी बिलकुलही प्रयत्न करू नका, कारण रिपीट करून तसा फारसा तुमचा फायदा होणार नाही. तुम्हाला जर बी एम एस करायचं असेल तर पाठीमागच्या क्लिपमध्येही मी तुम्हाला तुम्हाला सांगितलं होतं की अदर स्टेटमध्ये तुम्हाला एक दहा लाखाच्या आसपासमध्ये ट्युशन फीमध्ये सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकेल. कमीत कमी हे सांगितले, जास्तीत जास्त खूप मोठे आकडे आहेत ते तुम्हालाही माहीत आहे. ज्याच्याकडे पैसे आहेत त्यांनी पैसे अशा ठिकाणी की जास्त जादा पैसे आहेत त्या ठिकाणी घ्या, परंतु ज्याचं बजेट खूप कमी आहे आणि रिपीट करून प्रायव्हेट मिळ मिळणार आहे अशा विद्यार्थ्यांनी रिपीट न करता जर दहा बारा लाख ट्युशन फीपर्यंत जर कॉलेज त्यांना मिळालं आणि ती फी जर त्यांना साडेचार वर्षामध्ये भरायची असेल तर चालू वर्षीच ॲडमिशन बी एम एसला घेतलेलं कधीही चांगलं, कधीही छान. कारण पुढच्या वर्षी जर हीच परिस्थिती जर यायची असेल तर वर्ष वाया कशाला, रिपीटचा अट्टहास कशासाठी? हा माझा सल्ला असेल. तुम्ही म्हणाल एम बी बी एस, हो, एम बी बी एससाठी सुद्धा जर तुम्हाला दोनशे मार्क्स असतील, तीनशे मार्क्स असतील आणि रिपीट तुम्ही करताय एम बी बी एससाठी, समजा तुमचे प्लस शंभर झाले, दीडशे झाले, दोनशे झाले, तीनशेमध्ये दोनशे पाचशे होऊ शकतात. तुम्हाला एम बी बी एस मिळू शकतं का? नाही. प्रायव्हेटसुद्धा मिळू शकत नाही. तीनशे आहेत तुमचे, तीनशेमध्ये अडीचशे झाले तरीसुद्धा मिळू शकत नाही. चारशे आहेत, चारशेमध्ये दोनशे प्लस ज्या वेळेला तुमचे व्हावेत त्यावेळेला कुठंतरी प्रायव्हेटची अपेक्षा आहे तुम्हाला. चारशे मार्क जर असतील तर, आणि जर तुमच्या दोनशेनं स्कोअर वाढू वाढणार असेल तर, पण हे एक दोन टक्के मुलांमध्ये इतका मोठा स्कोअर, प्रचंड स्कोअर वाढू शकतो, इतर विद्यार्थ्यांमध्ये वाढू शकत नाही. हा आमचा अनुभव आहे. खूप थोड्या विद्यार्थ्यांमध्ये जर रिपीट ज्यांनी केले त्या विद्यार्थ्यांचा जो स्कोअर आहे त्यानं जर चांगला अभ्यास केला, प्रचंड अभ्यास केला तर साधारणपणे शंभर सव्वाशे ते जास्तीत जास्त दीडशेपर्यंत त्या ठिकाणी त्याचा स्कोअर वाढू शकतो, यापेक्षा जास्त वाढू शकत नाही. तोही त्यांनी अभ्यास भरपूर प्रचंड केला तर, नाहीतरी रिव्हर्ससुद्धा येऊ शकतो, ही सुद्धा भीती आहे. त्यामुळे योग्य निर्णय घ्या. रिपीट करूनच या ठिकाणी जर चालू वर्षीची परिस्थिती पुढील वर्षी असेल, समजा एम बी बी एस चाललं होतं आपलं, चारशे गुण आहेत आणि चारशे गुण आहेत आणि एम बी बी एस करायचं म्हणून रिपीटला जर आपण पाठवलं तर त्या विद्यार्थ्यांची प्रचंड मोठी इच्छाशक्ती पाहिजे, तेवढे अडीचशे मार्क प्लस अडीचशे किंवा प्लस प्लस दोनशे. जर तुम्हाला गव्हर्नमेंट एम बी बी एस पाहिजे असेल तर साधारणपणे साडेसहाशेच्या आसपास स्कोअर पाहिजे आणि मग अडीचशे मार्क तुमचे प्लस पाहिजे चारशेमध्ये. तर ही प्रचंड मोठी तफावत आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी माझा सल्ला असेल चारशेवाल्यांनी रिपीट करू नये. कारण रिपीट करून जर तुम्ही दोनशे प्लस केली तरी तुम्ही प्रायव्हेटलाच जाऊ शकता आणि प्रायव्हेटला तुम्हाला फी आहेच. मग चालू वर्षी जर अदर स्टेटमध्ये जर तुम्ही प्रायव्हेट घेतलं, एक वर्ष तुमचं वाचतंय, प्लस डोक्यात एक एक वर्षाचा तुमचा हेडॅक वाचेल आणि तुमचं या ठिकाणी आर्थिक किंवा पैशाची बचत होईल. त्यामुळे चालू वर्षीच अशा विद्यार्थ्यांनी निर्णय घ्या आणि अदर स्टेटमध्ये कमीत कमी अदर स्टेटमध्ये एम बी बी एस तुम्हाला कितीपर्यंत मिळू शकतं तर पंचावन्न ते छप्पन लाखामध्ये मिळू शकतं. जास्तीत जास्त प्रचंड मोठे आकडे आहेत. तर यामुळे या ठिकाणी आमचा सल्ला असेल, आमच्या अनुभवावरून सल्ला असा असेल हा, ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी मा मार्क्स आहेत, साधारणपणे बी एम एससाठी जर तुम्ही ट्राय करत असाल तर चालू वर्षी साडेतीनशेपर्यंत किंवा तीनशेपर्यंत जरी मार्क्स असतील तरीसुद्धा आमचं मत आहे तीनशेपर्यंतचे विद्यार्थी, तीनशेपर्यंतचे सुद्धा विद्यार्थ्यांनी रिपीट करू नये. ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस करायचं आहे फक्त, तर अशा विद्यार्थ्यांनी चारशेपर्यंत मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा रिपीट करू नये. तुम्ही म्हणाल सक्सेस विद्यार्थी होतेत, सक्सेस होतेत काही विद्यार्थी, हे सक्सेसचं प्रमाण फक्त दोन टक्के आहे, खूप मोठ्या प्रमाणावर किंवा खूप मोठं प्रमाण याचं नाही. आणि काही विद्यार्थ्याला जर काही घरी दुःखद घटना घडली असेल, मानसिक ताणतणावामध्ये परीक्षेच्या वेळेला विद्यार्थी असेल, विद्यार्थी जर आजारी असेल, उशिरा परीक्षेला पोचला असेल किंवा वर्षभर अनेक त्याला अडचणी आल्या असतील आणि त्यामुळे त्याचा अभ्यास झाला नसेल तर या ठिकाणी तर आणि तरच रिपीट करायला काय अशा विद्यार्थ्यांनी हरकत नाही, त्याचे मार्क त्याचे मात्र स्कोअर या ठिकाणी वाढू शकतो. परंतु भरपूर अभ्यास वर्षभर केलेला आहे, चांगल्या वातावरणामध्ये परीक्षा दिलेली आहे आणि मार्क्स मात्र कमी पडलेले आहेत, ते म्हणजे दीडशे, दोनशे, दीडशे नाही सॉरी एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे आणि तीनशे तीनशेपर्यंत तर विद्यार्थी जे आहेत ना, अशा विद्यार्थ्यांनी मला तर वाटतं रिपीट करूच नाही. कारण रिपीट करून तुम्हाला काय मिळणार आहे तर जास्तीत जास्त प्रायव्हेट बी एम एस, ते बी स्कोअर तुमचा जवळजवळ दीडशे दोनशेनं वाढावा लागतो आहे. त्यावेळेला तुम्हाला प्रायव्हेट प्रायव्हेट बी एम एसपर्यंत तुम्ही जाऊ शकताय, अन्यथा तुम्ही जाऊ शकत नाही. मग कशासाठी तुम्ही खर्च करताय, कशासाठी तुम्ही वर्ष वाया घालवताय? चालू वर्षी तुम्हाला अदर स्टेटमध्ये बजेट कमी असेल तर कमी बजेटमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळते. तुम्हाला जवळ आसपास कुठं पाहिजे असेल महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळते. जर तुम्ही जस्ट एलिज एलिजिबल असाल तरीसुद्धा तुम्हाला जर एम बी बी एसची अपेक्षा असेल तर एम बी बी एससुद्धा तुम्हाला मिळू शकते. त्याच्यामध्ये मॅनेजमेंट कोटा आहे, एन आर आय कोटा आहे, भरपूर या ठिकाणी तुम्हाला मार्ग आहेत. परंतु वर्षावर वर्ष वाया घालवून जर तुम्हाला मॅनेजमेंटमधूनच एन आर आयमधूनच जर ॲडमिशन घ्यायची वेळात येत असेल तर या ठिकाणी चालू वर्षी तशा पद्धतीची तयारी करा आणि तशा पद्धतीचे ॲडमिशन घ्या. याच्यामध्ये पर्याय आहेत, बी एम एसला सुद्धा पर्याय आहेत. तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन प्रत्येक राज्यामध्ये घेता येतं, शिवाय एन आर आयमधून प्रत्येक राज्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येतं, ऑनलाईनच ॲडमिशन असतं. परंतु हे जे आहेत हे या ठिकाणी गव्हर्मेंट कोट्यामधून सुद्धा तुम्हाला एन आर आय असेल किंवा मॅनेजमेंट I Q कोट्यामधून तुम्हाला ॲडमिशन घेता येतं. कितीहीच कमी स्कोअर तुमचा असू द्या, परंतु पैसे मात्र त्या त्याप्रमाणे त्या त्या राज्याप्रमाणे त्या त्या कॉलेजप्रमाणे तुम्हाला मोजावे लागतात. आणि कमीत कमी तुम्हाला मी बजेट सांगितलंच, कमीत कमी जर बी एम एस तुम्हाला करायचं असेल तर साधारणपणे दहा लाखाच्या आसपास ट्युशन फी, तेही तुम्हाला साडेचार वर्षामध्ये फी भरायची आहे आणि तेही तुम्हाला डी डीच या ठिकाणी कॉलेजवर जमा करायचे आहेत. एम बी बी एस कमीत कमी म्हणलं तर पन्नास ते पंचावन्न लाख, अजून एकदा तुम्हाला सांगतो, एवढे तुम्हाला पैसे द्यायचे आहेत आणि तेही साडेचार वर्षामध्ये द्यायचे आहेत. एकदम कुठेही पैसे तुम्हाला भरायचे नाहीत. जर तुमचे बजेट कमी खूप कमी असेल तर, आणि त्याहीपेक्षा कमी बजेट असेल आणि तुम्हाला एम बी बी एस करायचं असेल तर तुम्हाला अदर कंट्रीचा सुद्धा पर्याय आहे अब्रॉडचा, तिथंसुद्धा तुम्ही या ठिकाणी पंचवीस लाखापासून पुढे ॲडमिशन करू शकता. फिलिपाईन्स असेल, रशिया असेल, अनेक ती कंट्री आहेत, अशा कंट्रीमध्ये तुम्ही ॲडमिशन या ठिकाणी घेऊ शकता. त्यामुळे एक स्मार्ट निर्णय घ्या, शांतपणे बसा, स्मार्ट निर्णय घ्या. जर का तुमच्या मनामध्ये अजूनही काही शंका असतील तर आमच्या जय विजय अकॅडमीशी ऑफिसशी संपर्क साधा, आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला या ठिकाणी मार्ग सांगू किंवा कशा पद्धतीनं काय केल्यानंतर काय होऊ शकतं हे तुम्हाला या ठिकाणी समजवून सांगू. आमचं ऑफिस आहे अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, औदुंबरनगर अकलूज नवीन स्टँड जवळच आहे. कृपया कधीही जे काही गोंधळलेले विद्यार्थी पालक आहेत, repeat M B B S, B M S, B H M S का other courses, B S C agri असेल, डी फार्मा असेल, बी फार्मा असेल, नर्सिंग असेल, काय करावं हे जर या ठिकाणी नेमकं जर सुचत नसेल तर तुम्हाला स्मार्ट निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पाडू. तशा पद्धतीची आम्ही माहिती तुम्हाला देऊ. काही केल्यानंतर काही होईल हे तुम्हाला आमच्या अनुभवावरून सांगू. त्यामुळे एक वेळ अवश्य आमच्या जय विजय अकॅडमीशी भेट भेट द्या. तुमच्या मनातील सर्व गोंधळे या ठिकाणी दूर केला जाईल आणि तुमच्या तुम्ही जी रिपीटसाठी एक वर्ष घालवणार आहे ते तुमचं वाचल, शिवाय तुमचा एक वर्षाचा हेडॅक वाचेल आणि शिवाय जे काही तुमची आर्थिक बाबतीमध्ये जो खर्च होणार आहे, पैशाचा जो खर्च होणार आहे वर्षभर रिपीट करून, तो सुद्धा तुमचा वाचेल. कारण रिपीट करून जर त्या उद्दिष्टापर्यंत तुम्ही जाऊच शकत नसाल तर रिपीट करण्यात अर्थ काय याचा कधीतरी विचार करा. विद्यार्थी, आमच्या विद्यार्थ्याचा एक मित्र आहे आणि तो मित्र म्हणाला त्याचं रिपीट करू होऊ शकते, अमुक म्हणाला तमुक म्हणाला म्हणून रिपीट करायचं असा मुळीही मुळीच या ठिकाणी निर्णय घेऊ नका. विद्यार्थी, पालक, घरातले लोक सगळे बसा. विद्यार्थ्यावर प्रेशरही बिलकुल देऊ नका. त्याची इच्छा असेल, तो जर म्हणत असेलच एखादा विद्यार्थी, समजा एखाद्याला दोनशे मार्क्स आहेत आणि तो म्हणलाच मला एक संधी द्याच, मी मार्क्स मिळ मिळवणारच, तर या ठिकाणी रिपीट करायला काय हरकत नाही. परंतु विद्यार्थ्यावर कस कसलेही प्रेशर आणू नका. ज्या कंडिशनमध्ये जे मार्क्स आहेत त्या मार्क्समध्ये सुद्धा तुम्हाला एम बी बी एस करता येतं, बी एम एस करता येतं, बी एच एम एस करता येतं. फक्त जी आर्थिक बाजू आहे ती आर्थिक बाजू, तिचे टप्पे आहेत ते वेगळे आहेत. कमीत कमी, मध्यम, जास्तीत जास्त मॅनेजमेंटमध्ये मध्ये एन आर आयमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. त्यामुळे एक वेळ तुमच्या मनातील जर गोंधळ दूर करायचा असेल तर एक वेळ अवश्य भेट घेत भेट द्या. कारण सध्या इतर कोर्सेसपेक्षा जे मेडिकल जे क्षेत्र आहे ते खूप छान आहे. मेडिकल क्षेत्र म्हणजे जसं आपला नारळ आहे त्याला आपण कल्पतरू म्हणतो. नारळ सगळ्यांना माहीत आहे, कल्पतरू. त्याचं केसर, वरचे केसराचा उपयोग होतो, कवट्याचा उपयोग होतो, खोबऱ्याचा उपयोग होतो आणि पाण्याचासुद्धा उपयोग होतो. तसं मेडिकल लाईनमध्ये अनेक कोर्सेस आहेत. या प्रत्येक कोर्स जर आपण केला इथला कुठलाही मेडिकलमधला, तर तुमचा विद्यार्थी हा उद्या स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि स्वतः या ठिकाणी पैसे कमवू शकतो. त्यामुळं मेडिकल क्षेत्र चांगलं आहे. कृपया स्मार्ट निर्णय घ्या. स्मार्ट निर्णय निर्णयासाठी जरूर एक वेळ जय विजय अकॅडमीची भेट घ्या. तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये M B B S admission करून दिलं जाईल, बी एम एस ॲडमिशन करून दिलं जाईल, तेही राऊंडमधूनच ॲडमिशन करून दिलं जाईल. पण त्यापूर्वी आमच्याशी एकदा भेटा, चर्चा करा. कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांनी मात्र अजून एकदा माझा सल्ला असेल, बिलकुल रिपीट करू नका.
एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे, तीनशे अशा विद्यार्थ्यांनी तर रिपीटच्या भानगडीतच पडू नका. जे काय चालू वर्षी जे मिळते ते घ्या. पैसे नसतील तर जे मिळते ते घ्या. पैसे थोडेफार जर या ठिकाणी तुम्ही खर्चाची तयारी असेल तर या ठिकाणी तशा पद्धतीची मॅनेजमेंट कोटा आहे, एन आर आय कोटा आहे आणि अदर स्टेटमध्ये आहे, तशा पद्धतीने तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. तुम्हाला अजूनही पर्याय सांगितले जात जातील. अब्रॉड आहे, अदर कंट्रीमध्ये सुद्धा ॲडमिशन या ठिकाणी तुमचं होऊ शकतं पंचवीस लाखाच्या पुढं. ते या ठिकाणी एकदम पैसे द्यायचे नाहीत. असे भरपूर पर्याय आहेत. एक वेळ अवश्य जय विजयशी भेट द्या. आज बस इतकंच. ऑल the best. धन्यवाद.